Audio Jungle.
अर्थव्यवस्थेची चौफेर प्रगती समाधानकारक. प्रकाश पाठक. लाडशाखीय वाणी मित्र मंडळातर्फे अर्थविश्व दोन हजार पंचवीसमध्ये व्याख्यान. राष्ट्राचा विकास होण्यासाठी सर्व राज्यांचा विकास होणं गरजेचं आहे. प्रगत राज्यांचा विकास होत असताना काही प्रमाणात मागे पडलेल्या उत्तर पूर्वी राज्यांचा विकास साधत त्यांना मुख्य प्रवाहात जोडलं जातंय. चौफेर प्रगती साधताना भारतीय अर्थव्यवस्थेत समतोल राखला जात आहे, असं प्रतिपादन सी ए आणि ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रकाश पाठक यांनी केलंय. लाडशाखीय वाणी मित्र मंडळ नाशिक यांच्या वतीनं रविवारी तेवीस मार्चला खुटवडनगर येथील माहेरघर कार्यालयात आयोजित अर्थविश्व दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात ते बोलत होते. विकसित भारत असा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. या प्रसंगी फार्मा उद्योजक उपेंद्र दिनानी, गुंतवणूक सल्लागार संदीप महाजन, अध्यक्ष गिरीश मालपुरे, समिती प्रमुख प्रसाद बागड, कुणाल मुसळे, सरचिटणीस विवेक वाणी, उपाध्यक्ष मितीन दहिवेलकर, निलेश कोतकर, आर्किटेक्ट चंद्रकांत धामणे, गोविंद देव, अनिल कोठावदे, गिरीश महाजन, खजिनदार विजय मेखे, प्रशांत सोंजे, संध्या कोठावदे, रत्नाकर वाणी, संदीप शिरुडे, प्रभाकर कोठावदे, भूषण सोंजे यांच्यासह लाडशाखीय वाणी मित्र मंडळ नाशिकचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त, सल्लागार, संचालक, विभागीय अध्यक्ष आदी उपस्थित होते. सी ए आणि ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रकाश पाठक यांनी अर्थव्यवस्था वाढण्याच्या कारणांमध्ये मुख्य कारण हे पारदर्शकपणा असल्याचं सांगितलं. आज संरक्षण क्षेत्राचा अर्थव्यवस्थेला चांगला हातभार लागत आहे. नुकतीच देशात बाराशे विमानांची ऑर्डर रिलीज झाली आहे. त्यामुळे प्रगत शहरांसह नाशिकसारख्या शहरांना कसा फायदा होईल याची माहिती त्यांनी दिली. तसेच उपस्थितांना अर्थव्यवस्था, शेअर मार्केट आदी संकल्पना सोप्या पद्धतीनं समजावून सांगितल्या. एखाद्या गरजू व्यक्तीला पैसे देऊन मदत करण्याचा प्रयत्न बहुतांश व्यक्ती करतात, त्यापेक्षा त्यांच्या हातांना काम देऊन कायमस्वरूपी समस्या सोडवणुकीवर भर देण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. कार्यक्रमात उपेंद्र दिनानी यांनी भारतीय अर्थव्यवस्था पाच ते दहा ट्रिलियन, मी आणि माझा व्यापार या विषयांवर संवाद साधला. अर्थव्यवस्था, जीएसटी आणि इतर करप्रणाली समजावताना विविध उदाहरणं दिली. जागतिक स्तरावर व्यापार पद्धतीचा आढावा घेताना ते म्हणाले की चीनचा प्रतिसादाचा वेग अधिक असल्यानं त्यांचे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर वर्चस्व आहे. भारतीयांनीही ग्राहकांच्या मागणीला जलद प्रतिसाद दिल्यास अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळेल. पाचव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर भारत लवकरच पोहोचेल.
परंतु पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. संदीप महाजन यांनी आर्थिक नियोजनाचं महत्त्व विशद केलं. आयुष्यातील विविध ध्येय गाठणे, निवृत्तीनंतर जीवनाचा बिनधास्तपणे आनंद घेणे इथपासून तर आपल्या पश्चात आपल्या परिवाराची वाताहत टाळण्यासाठीच्या उपाययोजना आर्थिक नियोजनातून केल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येकानं आपले आर्थिक नियोजन करताना सुखी जीवन जगावं असा सल्ला त्यांनी दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुणाल मुसळे आणि गिरीश मालपुरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. तसेच नीतू ब्राह्मणकर, डॉक्टर स्नेहल कोठावदे, पत्रमित्र दत्तात्रय कोठावडे पत्रमित्र दत्तात्रय कोठावदे यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका शिनकर यांनी केले. कार्यक्रमादरम्यान अनमोल सहकार्य करणारे संदीप महाजन, कुणाल कोठावदे, विनय कोठावदे तसेच समिती प्रमुख प्रसाद बागड, कुणाल मुसळे यांना सन्मानित करण्यात आले.
माहेरघरच्या व्यासपीठावरती पांझरेचा सुपुत्र, ज्याच्या नावातच प्रकाश आहे, त्या प्रकाशाचा परिचय काय सांगायचा. समाजात काही व्यक्तिमत्व असे असतात ते परिचयाच्या पुढे निघून गेलेले असतात, पण कार्यक्रमाची रूपरेषा आहे म्हणून हा परिचय सांगण्यासाठी उभा आहे. प्रकाश पाठक हे नाव नाही आहे, प्रकाश पाठक हा मंत्र आहे. पांझरा नदीवरून तो प्रकाश असा करत करत झोकळत झोकळत महाराष्ट्राच्या सर्व मातीत फिरत फिरत गोदावरीच्या काठावर आला आणि गोदावरीच्या अंतरंगातून प्रकाश पाठक या व्यक्तिमत्व.
अर्थविश्व कार्यक्रमात लाडशाखीय वाणी समाजातर्फे आयोजित केलेला हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला आणि ह्या कार्यक्रमात मला पर्सनली पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग या विषयावर बोलण्याची संधी दिली. ॲक्च्युअल हा आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकाचं उत्तम पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग असणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपले सगळे स्वप्न साकार होतात. आपण स्वतः कुटुंबप्रमुख असताना देखील स्वप्न साकार होतात आणि कुटुंबप्रमुख नसताना देखील स्वप्न साकार होतात आणि त्यासाठी योग्य फायनान्शियल प्लॅनिंग गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही आमचं अर्थकला फायनान्शियल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी चालू केली आहे आणि आमचं स्लोगनसुद्धा खुशियों की प्लॅनिंग आहे. तर खुशियों की प्लॅनिंग तुम्ही आमच्या स कंपनीसोबत करू शकतात आणि आमच्यासोबत येऊ शकतात. माझा स्वतःचा वैयक्तिक नंबर आहे nine seven double six one two three triple nine.
आजचा आपला लाडशाखीय मित्र वाणी मित्र मंडळ आयोजित अर्थविश्व दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. यासाठी जे आपल्याला प्रमुख वक्ते लाभले त्यात श्री अ, प्र- प्रकाशजी पाठक सर, श्रीयुत उपेंद्र दिनाणी सर आणि श्रीयुत अ, संदीपजी महाजन सर यांचं खूप आपल्याला छान मार्गदर्शन मिळालं. यासाठी समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात आपल्याला उपस्थिती नोंदवली व सगळ्यांनी छान सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सगळ्यांचं मोठे मोठ्या प्रमाणात सगळ्या समाज बांधवांचं आम्हाला सहकार्य लाभलं. याबद्दल मी सगळ्या समाज बांधवांचं ऋणी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज हे वाणी मित्र मंडळाने जे अर्थविश्वाचं नियोजन केलं होतं ते अत्यंत खूप सुंदर पद्धतीने सूप खूप छान पद्धतीने एक थोडं ला वाणी मित्र मंडळाने जे अर्थविश्वचं नियोजन केलं होतं ते खूप सुंदर केलेलं होतं. त्यात संदीप महाजनजी फायनान्शियलचे अर्थकला फायनान्शियल प्रायव्हेट लिमिटेडचे सर, त्यांनी तर खूपच सुंदर मार्गदर्शन केलं सर्वांना फायनान्शियलच्या बाबतीत, नियोजन कसं करायचं आहे, फॅमिलीच्या स्व बाबतीत पण कसं, म्हणजे डोळे झाकलेले नसावे, डोळे उघडून हा सगळा आपण जो फायनान्शियल प्लॅन केला पाहिजे तो त्यांनी खूप सुंदररित्या समजावून सांगितला सर्वांना आणि ते सर्वांना आवडलं पण सुलभरीतीने आणि त्या बाबतीत लोक सर्वच जागृत झाले आहेत असं मी समजते. तसंच त्यांनी डॉ चंद प्रकाशजी पाठक सर यांनी पण खूप छान आज त्यांचे विचार सादर केलेत. आणि बा बेना कुठे सर होते? हॅलो, बदलानी ना, हॅलो, हां, त्या सरांनी पण खूप सुंदर मार्गदर्शन केले. Thank you. Okay.
एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाला आज येता आलं याचा मला आनंद आहे. याचं कारण हा कार्यक्रम वेगवेगळ्या विचारवंतांच्या आर्थिक विषयाच्या विश्लेषणाशी जोडलेला आहे आणि असं अर्थचिंतन एकत्रितरित्या एखाद्या संस्थेने आयोजित करावं ही फार चांगली कल्पना आहे. भारताच्या उद्याच्या विकासाच्या विषयात ज्या ज्या मंडळींचं योगदान असणार आहे त्यातल्या प्र प्रातिनिधिक मंडळींनी या कार्यक्रमामध्ये आपले विचार मांडावेत या कल्पनेने हा कार्यक्रम अर्थविश्व या शीर्षकाखाली घेतलेला आहे. ही अत्यंत चांगली बाब आहे. यातून एक चांगलं आर्थिक विचाराची देवाणघेवाण होईल. मी आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असे कार्यक्रम सातत्याने करत राहावे अशी त्यांना विनंती करतो आणि असे कार्यक्रम समाजासाठी आवश्यक आहेत हेही आग्रहपूर्वक सांगतो.
लाड शाख लाड शाखे वाणी मित्रमंडळ नाशिक आयोजित आज अर्थकला अर्थविश्व या विषयावरती प्रमुख अतिथी श्री Prakashji Pathak sir, chartered chartered accountant या या- यांनी उद्याचा भारत या विषयावर व तसेच उपेंद्र दिनानी फार्मा उद्योजक यांनी भारतीय अर्थव्यवस्था व तिसरे आजचे अ, अ, बोलणारे श्री संदीपजी महाजन गुंतवणूक सल सल्लागार या विषयावर योग्य मार्गदर्शन केले व समाजाला त्यांनी चांगले प्र प्रबोधित केले. अतिशय यशस्वी पार पडलेला आहे.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, नवीन नाशिक, सिडको.